नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. जेवण झाले की आवर्जून खावासा वाटणारा पदार्थ म्हणजेच मुखवास किंवा भाजलेली सोप, हीच recipe आज आपण पाहणार आहोत. बाजारात मिळतो अगदी तसाच आणि कमी खर्चामध्ये मुखवास आज आपण घरी बनवणार आहोत. चला तर मग मुखवास बनवण्यासाठी इथे मी पाव किलो बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप आपण पहिल्यांदा निवडून घेणार आहोत. इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे काळं मीठ घेतलेलं आहे. त्याच मिठामध्ये एक चमचा साधं मीठ टाकून घेऊया आणि अर्धा चमचा हळदीची पावडर टाकून घेणार आहोत. इथे मी एका लिंबाचा रस घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेऊया आणि याला छान मिक्स करून घेणार आहोत. आपण बाजारात मिळतो तसाच मुखवास घरी बनवत आहोत, त्यामुळे इथे आपण हळद आणि लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. हे मिश्रण आपण घेतलेल्या सोपवर टाकून घेऊया आणि याला छान मिक्स करून घेणार आहोत. दोन चमचे पाणी इथे मी आणखीन टाकून घेतले आहे. याला आपण छान मिक्स करून घेऊया आणि सोपला अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. जोपर्यंत सोप छान मुरल्या जाते तोपर्यंत कढईमध्ये आपण एक वाटी जवस भाजून घेणार आहोत. जवसही आपण निवडून घेतलेले आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहे, म्हणजे खाताना त्याची छान टेस्ट लागते. जवस खाल्ल्याने आपल्या पोटावरची चरबी कमी होते, त्यामुळे आपल्या जेवणामध्ये जवसाचा वापर आपण करायला पाहिजे. जवस छान भाजल्या गेलेले आहे, याला आपण काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण पाव किलो बडीशोपसाठी अर्धा पाव तीळ आणि अर्धा पाव जवस घेतलेले आहे. वाटीच्या प्रमाणात दोन वाट्या बडीशोपसाठी एक वाटी पांढरे तीळ आणि एक वाटी जवस वापरलेले आहे. आता तीळ काढून घेऊया आणि यामध्ये अर्धा वाटी ओवा भाजून घेणार आहोत. ओवा आपण चाळीस ग्रॅम घेतलेला आहे. ओवाही छान भाजून घेऊया. ओवाही भाजला गेलेला आहे, यालाही काढून घेणार आहोत. आता आपण बडीशोप भाजून घेणार आहोत. बडीशोप आपल्याला एकदम लो फ्लेमवर भाजून घ्यायची आहे, म्हणजे कुरकुरीत अशी बडीशोप भाजल्या जाते. तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या recipes बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. या प्रकारचा मुखवास खाल्ल्याने जेवण केलेले पचन होते आणि ॲसिडिटीचा त्रासही कमी होतो. आता या सोपमध्ये आपण भाजलेले तीळ, जवस आणि ओवा टाकून घेणार आहोत आणि त्यालाही एक दोन मिनटं परत परतवून घेणार आहोत, म्हणजे सर्व एकजीव होईल.
मुखवास तयार झालेला आहे. हा आपण थंड झाल्याच्या नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत, म्हणजे एक दोन महिने आरामात टिकतो. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सोप्या सोप्या recipes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे पूर्णतः फ्री आहे. तुम्ही ही recipe वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.